ह्या मेंढी माऊलीची सेवा करा. सेवा केली ना तर हा भोळा शंकर आहे. बाळूमामा कुठला अवतार आहे? महारुद्राचा अवतार आहे महाराज. बाळूमामा हा आहे ना महाराज, लगेच पावणारा देव आहे. म्हणून प्रत्येकाने महाराज सेवा करा देवाची. अठराशे ब्याण्णव ला माझ्या देवाचा जन्म झाला महाराज. जन्म झाल्यानंतर महाराज, जन्म काय, देव जन्माला येणार आहे. काय भाग्य असेल आई वडिलांचं, काय माझ्या सुंदरा मातेचं भाग्य असेल, काय माझ्या मायाप्पाचं भाग्य असेल. देव पोटामध्ये महाराज, देव पोटाला, मुलं पोटाला हे सुद्धा आई बापाचं तेवढं पुण्य असावं लागतं. हा, कुणाच्याही पोटाला मुलं चांगली जन्माला येत नाही, त्याला आई वडिलांचं पुण्य असावं लागतं. मग माझ्या सुंदरा मातेचं काय भाग्य असेल? ऐका, आईचं पुण्य काय होतं? आवाज मोकळा करा. आईचं काय भाग्य होतं? आईचं भाग्य हे होतं महाराज, निश्चिम भक्त पंढरपूरची होती, हलसिद्धनाथाची निश्चिम भक्त होती. आणि महाराज एवढी भक्ती झाली, एवढी भक्ती झाली, देवाच्या डोक्यावरती भक्तीचं कर्ज झालं. ऐका, देवाच्या डोक्यावरती हलसिद्धनाथ हतबल झाले आणि हलसिद्धनाथाने सांगितलं, माता सुंदरा माता काहीतरी मागा. आई साहेब तुमचं एवढं पुण्य झालं, एवढं पुण्य झालं, डोही जड झालंय, तुम्हाला काहीतरी मागावं लागतंय. त्यावेळेस महाराज माझ्या माईने सांगावं, अरे देवा काय रे नको, तुझा एक टाइमचा भंडारा, एक टाइमचा प्रसाद मी खाते, मला काय सुद्धा कमी नाही, मी कधीच मागितलं नाही आणि मागणार सुद्धा नाही. पण त्यावेळेस देवाने विनंती करावी माईला आणि सांगावं, माई काहीतरी मागावं लागतंय, काहीतरी मागावं लागतंय. महाराज देवाने मागं लागावं आणि माईने पुढे चालावं, देवाने पाठीमागं लागावं आणि माझ्या माईने पुढे चालावं. पण महाराज देव देवाने विनंती केली, हो देवाने विनंती केली, माईला सांगितलं काहीतरी मागावं लागतंय, काहीतरी मागावं लागतंय. महाराज देव उतरून स्वतः पायऱ्या उतरून माझ्या माई पशी आला, सुंदरा माते पशी आला आणि देवाने हात जोडले आणि सांगितलं, एवढं भक्तीचं कर्ज झाले, तू काहीतरी माग. त्यावेळेस माझ्या माईने असं मागितलं, देवा तुला द्यायचंच ना तर एक दे, असा मुलगा जन्माला घाल, असा मुलगा जन्माला घाल. कसा?
पुत्र बाबा गुंडा लोकी लोकी घेना, कटी लोकी घेना, कटी लोकी घेना.
महाराज द्यायचंय ना तर देवा असा मुलगा जन्माला घाल, पुत्र दे ऐसा गोंडा, त्याचा तिन्ही लोकांमध्ये झेंडा उगवला पाहिजे. देवाने सांगितलं, दिला उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी ऐशी चराचर कीर्ती ज्याचे. असा मुलगा जन्माला घाल की चराचरामध्ये तो गेला पाहिजे. दुसऱ्याच्या हितासाठी जगणारा मुलगा जन्माला घाल. अरे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे, पण कोणाच्या घरी? दुसऱ्याच्या घरी? अहो आपण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा जन्माला यावे स्वप्न बाळगा, नक्की छत्रपती आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराज आईनं देवाला विनंती केली, तुम्हाला द्यायचंय ना तर एक मुलगा असा द्या. महाराज हर्षित नाथाने आशीर्वाद दिला आणि माझ्या माईला अठराशे एक्क्याण्णव ला महाराज डोळ लागायला चालू झालं. ओ मावशांनो, देव पोटामध्ये डोहाळ म्हणून तसंच असेल ना हो? हा, देव पोटामध्ये असल्यावरती कशाचं डोहाळ आहे? कशाचं? आताच कशाचं डोहाळ? हो, आता कशाचं काय? कुठं पेन्सिलच खा, हा कुठं मातीच खा, कुठं शेंबूडच खा, हे असली डोहाळ आहे. पण महाराज माझ्या माईच्या पोटामध्ये देव आहे, डोहाळे असे लागायचे. आला नंदी आला, भंडाऱ्याची करा उधळण. महाराज असे डोहाळे लागायचे, करा भजन, करा तांडव नृत्य. महाराज इतकं असे माझ्या माईला डोहाळे लागायचे, एवढे डोहाळे लागायचे. महाराज मायाप्पा हतबल झाला आणि सांगितलं, अरे सगळं गाव म्हणायला लागलं, अरे मायाप्पाच्या घरात काय होणार, काय होणार, एवढं काय तरी घडायला लागलंय. पण महाराज देव साह्य होता. आणि महाराज त्या माझ्या देवाचा जन्म झाला, जन्म झाला, जन्म झाला. महाराज तो अवतार कशाचा होतो?
रुद्राचा अवतार थोर हो, गातो आत्मा पुरा.
वा
ज्ञानगंगेची अमृतधारा.
वा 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 वा. जय बाळूमामा. महाराज महारुद्राचा अवतार आहे. जन्माला आल्यानंतर महाराज बाळ काय उराशी स्वप्न बाळगलं. महाराज उराशी स्वप्न त्या बाळाने बाळगले असं की जन्माला आलोय ना तर मी हजार जीवाचा रोज सांभाळ करेन. हो ऐका, बाळ जन्माला आल्या आल्यानंतर उराशी स्वप्न बाळगते की मी रोज हजार जीवाचा सांभाळ करेन. काय महारुद्राचा अवतार आहे. महाराज जन्माला आल्याने उराशी स्वप्न बाळगलं, हजार जीवाचा सांभाळ करेल. पण महाराज माझ्या देवाला माहिती होतं, माझ्या मामांना माहिती होतं की ही लोक माणसाचा जर जीवाचा जर सांभाळ केला तर माणूस एक ना एक दिवस पलटल्याशिवाय राहणार नाही. हो देवाला माहिती होत हा ही माणसं आहेत ना, त्यांना किती बी सांभाळा, एक ना एक दिवस बदलणारे इन्सान आहे. हा एका रात्रीत गोवाती गाठते ती माणसाला समजून हे देवाला माहिती होतं माझ्या. म्हणून महाराज मुक्या प्राण्यांचा सांभाळ केला आणि धनगर कुळामध्ये महाराज जन्म घेतला, धनगर कुळाचा उद्धार केला. महाराज धनगर कुळाचा नव्हे नव्हे तर महाराज चरा चरामध्ये सर्व जातीचा सर्व जीवाचा उद्धार केला माझ्या मामांनी. म्हणून महाराज उद्धारासाठी हे संत जन्माला आलेले आहेत. उराची स्वप्न बाळगलं, रोज हजार जीवाचा सांभाळ करेल. हजार जीवाचा सांभाळ जर करायचा असेल तर महाराज माझ्या मामाने त्यावेळेस सांगितलं, जर करायचं असेल तर तीनच गोष्टी माझ्या मामांसाठी करा. ऐका हो नातेपुते नगरीकर, ऐका, तुम्हाला देव जर पाहिजे असेल तर माझ्या मामांचं जर तुम्हाला रूप खरं बघायचं असेल तर तीनच गोष्टी करा, तीनच नियम करा माझ्या मामांनी सांगितले ते. ऐका, एक नियम माझ्या मामांनी सांगितलंय, एक म्हणजे माझ्या मेंढी माऊलीची सेवा करा, नक्की मामा भेटणार. दुसरा नियम सांगितलाय, रोज पाच लोकांच्या हातावर तांबे तांबर पाणी होता, तिथं बाळू धनगराच्या नावाने धर्म ठरले, धर्म सांगितला माझ्या देवाने. आणि तिसरा जो नियम सांगितला माझ्या मामाने ना, तो नियम असा सांगितला की आदमापूरची वारी. बस, माझ्या मामाने चौथा नियमच सांगितला नाही. हा ऐका, पहिला नियम काय? मेंढी माऊलीची सेवा करणे. दुसरा नियम आहे रोज पाच लोकांच्या हातावरती तांबर पाणी म्हणजे अन्नदान, हा दुसरा नियम सांगितला. आणि तिसरा नियम आहे ना, तो सांगितला आदमापूरची वारी. मला सांगा कोण कोण आदमापूरच्या वारीला जातो? हात वर करा. आमच्या शेडगे साहेबांनी सर्वांना अमावस्याला मोफत ठेवले, त्यांच्यामध्ये कोण कोण जाता? गाड्यांमध्ये कोण कोण बसून जाता? महाराज माझ्या देवाची वारी करा, देव तुम्हाला तिथं भेटल्याशिवाय राहणार नाही. नीती आणि धर्म जर ठीक कळवून घ्यायचा असेल तर माझ्या मामांच्या दरबारात या. अरे माझ्या मामांनी त्यावेळेस सांगितलं, त्यावेळेस माझ्या मामांनी सांगितलं, जो कोणी येईल माझ्या सद्गुरू मामांच्या तळाला त्याचा संसार गेल्याशिवाय राहणार नाही थळाला. ही ताकद माझ्या मामांची आहे, ही ताकद माझ्या मामांची आहे. महाराज धर्म आणि नीती याबरोबर महाराज जीवन जगत असताना हजार लोकांचा जीवाचा सांभाळ करील मामाने उराशी स्वप्न बाळगले, पण महाराज पंचमहाभूतावरती सत्ता ह्या माझ्या मामांनी गाजवली. पंचमहाभूत यांच्या हातामध्ये दारामध्ये बांधून ठेवलेले आहेत. हा, हे तुम्हा आम्हाला पकडणारा काळ आहे ना, ही माझ्या मामांनी त्यांच्या दारामध्ये बांधून ठेवला आहे. हा, जगा काळ खाय आम्ही माता पिता पाय. जगाला तुम्हा आम्हाला खाणारा काळ माझ्या सद्गुरू मामांच्या पायाखाली आहे. आणि त्या मामांच्या जर दरबारात जर तुम्ही आला तर तुम्हाला काळापासून महाराज वाचायचं असेल तर सद्गुरू संत बाळूमामांच्या तळाला या. हा, नका जाऊ तया गावात नामधारकाच्या शिवा. देवाच्या दारात गेला ना तर तुम्हाला काळापासून वाचल्याशिवाय राहणार नाही. पंचमहाभूतावरती सत्ता माझ्या मामांची होती. महाराज पंचमहाभूत आहे ना, आजही तुम्ही आदमापूरला गेला तर ही पंचमहाभूत माझ्या मामांनी कुठं बांधून ठेवले ते सांगतो ऐका. आदमापूरला गेलेली मंडळी आदमापूरच्या दर्शन घेतल्यानंतर समोर कोणता पिंपळ आहे हो?
ऐका, दोनच पिंपळ ह्या जगामध्ये, जयाचे द्वारे सोन्याचा पिंपळ.
अंगी ऐसे बरी.
बस माझ्या ज्ञानोबरायांच्या दारात एक पिंपळ आहे आणि सद्गुरू माझ्या बाळूमामांच्या एक दरबारामध्ये महाराज पिंपळ आहे. ती सोन्याचे पिंपळ आहे. पण पिंपळाला तुम्ही गेला तर पंचमहाभूत माझ्या मामांनी कुठं बांधले ते तुम्हाला सांगतो. हे पिंपळाला किती फांदे आहेत हो? आदमापूरला गेलेली मंडळी सांगा किती फांदे आहेत? हा तुम्ही मला सांग तुझा तू तुला कशाला आणलाय असंच म्हणत असताना. आदमापूरला गेलो ना तर पिंपळाला पाचच फांदे आहेत, कधीही बघा. आणि महाराज ती पाच फांद्याला माझ्या मामांनी एक सांगितलं, ही पंचमहाभूत मी या पाच फांद्यांना बांधून ठेवलं. पंचमहाभूतावरती माझ्या मामांची सत्ता आहे. महाराज मुरारी नावाच्या भक्ताला महाराज काळ जवळ आला होता, काळ जवळ आला होता आणि मामांनी सांगितलं अरे त्या मुरारीला बोलवा, त्याचा काळ जवळ आलेला आहे. तो मुरारी महाराज मामाला दिसेना, नजरे पुढे दिसेना. मामाने सांगितलं अरे मुरारीला बोलवा, त्याचा काळ जवळ आलाय. महाराज भक्तांनी मुरारी नावाच्या भक्ताला समोर आणलं आणि मामाने त्याला समोर उभा केलं आणि महाराज काठीचं गोल रिंगण केलं आणि त्या काळावाला विजय, काळावरती विजय मिळवण्याची ताकद दाखवली. त्या मुरारीला सांगितलं, ए मुरारी तू सर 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 ह्या बाबळीचा ढाळा तोडायला चालू कर. महाराज तो मुरारीनं आज्ञा घेतली आणि महाराज मामांचं दर्शन घेतलं, कुऱ्हाड घेतली, सर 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 हा मुरारी झाडावरती चढला आणि झाडावरती चढल्यानंतर महाराज शेवटचा ढाळा तोडला. त्याचबरोबर महाराज मुरारी असा खाली पडणार, तेवढ्यात महाराज दुसऱ्या फांदीवर तो फुलात पडला वा असं महाराज तो मुरारी पडला. आणि त्यावेळेस महाराज माझ्या मामांची ताकद काळाला हाकलून काळाच्या पेटात लात घालायची ताकद माझ्या मामांमध्ये. हा माझा मामा आहेत ना, हो हा देव तेवढा सोपा बी आहे आणि तेवढा वाईट बी आहे. हा हा ज्याला सोपा बी आहे आणि तेवढा वाईट बी आहे. हा खैराचा इंगळ आहे, त्याच्या एक तर नादी लागायचं नाही आणि लागलं तर महाराज हा देव सोडत नाही. हा महाराज एका सावकाराने माझ्या मामांना असं बोलवलं आणि सांगितलं, या तुमची तुमचा असा तळ घेऊन या. आणि मामा गेले आणि त्या सावकाराने असं सांगितलं की मामा माझ्या सव्वा दोनशे एकरामध्ये फक्त दहा किलोच अन्न पिकलंय, ह्याच्यावरती काय सुद्धा पिकलं नाही. आणि माझ्या मामांच्या हातामध्ये ते दहा किलो अन्न दिलं आणि महाराज तो